हे चोर काँग्रेसवाले गेले अनेक वर्षापासून आपल्या देशाचा इतिहास आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान दिलं त्यावेळे या काँग्रेसवाल्यांनी त्यांना त्रास दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या देशावर असणारी श्रद्धा असेल, देशाला संविधान देणं असेल, या राजकीय दृष्टिकोनातून निवडणूक लढवत असेल, या काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पाडलेलं आहे. हे संविधान देत असताना बाबासाहेबांना त्रास दिलेला आहे. हे काँग्रेसवाले हे डॉक्टर बाबासाहेबांच्या आणि समाजाच्या विरोधात आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या जे पोटात होतं ते ओटावरती आलेलं आहे. आणि म्हणून आमच्या हक्काचं आरक्षण असेल, आमच्या देशाचं संविधान असेल, याचा अपमान त्या राहुल गांधींची हिंमत नाही झाली या हिंदुस्थानमध्ये भारतात राहून बोलण्याची. आणि म्हणून कुठंतरी आपल्या आजी आजोबाच्या घरी गेला आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ते बोललेलं आहेत. आणि म्हणून आम्ही संपूर्ण भारतीय लोकवासी असो, चांदिवलीवासी असो, या महाराष्ट्रातील जनता असो, आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. आणि या चोर काँग्रेसवाल्यांना एवढंच सांगू शकतो की संविधान हे आमच्या हक्काचं आहे, हे कोणाच्या बापाचं नाही आहे. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, कोणाच्या बापाचं नाही आहे. आणि जोपर्यंत आम्ही या देशात आहोत तोपर्यंत बाबासाहेबांचा कोण अपमान करू शकत नाही, हे आम्ही या ठिकाणी सांगू शकतो.
संविधान आमच्या हक्काचं.